भाजप राज्य परिषद सदस्य म्हणून माननीय हणमंतराव कुलकर्णी सर यांची निवड झाल्याबद्दल मुस्लिम समाज माळकवठे यांच्याकडून सत्कार संपन्न झाला. यावेळी रेहमान बाणेदार, अमीन वंटे, मेहबूब कुतुब नदाफ, मेहबूब वंटे, रमजान शेख जावेद बाणेदार, सैपन नदाफ, दत्तात्रय कुलकर्णी, साहेबलाल हवालदार, नजाब नदाफ, नुनुशा वंटे, मौसिन नदाफ, सोन्या नदाफ, बंदेनवाज नदाफ, दावल बाणेदार, गैबीलाल मुल्ला, समीर वंटे, पैगंबर वंटे, नसरू वंटे, जामीर नदाफ, मुस्ताब नदाफ, अप्पालाल नदाफ, बंटूबाई हवालदार, दावल वंटे, पैगंबर अल्लुद्दीन वंटे, पैगंबर बाणेदार, धुळप्पा देवकते, परसू पुजारी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. Maharashtra sukhdev news चॅनलचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिराती देण्यासाठी संपर्क 9561036596.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.